वैद्यकीयदृष्ट्या पुरुष सत्तर मध्ये सुद्धा प्रजननासाठी सक्षम असतो, कारण शुक्राणू तयार होण्याची जी प्रक्रिया असते ती अगदी लहान असल्यापासून सुरू होते ते सत्तर पर्यंत असते. याचाच अर्थ नैसर्गिकरित्या पुरुष सत्तर पर्यंत सुद्धा संबंध ठेवू शकतात. मात्र यासाठी काही खबरदाऱ्या घेतल्या पाहिजे. उतारवय म्हणजे शारीरिक कमजोरी असलीच. कुस्तीगीर हा ठराविक काळापर्यंतच कुस्ती खेळत असतो. संभोग हा सुद्धा कुस्तीचाच प्रकार आहे. सर्व शरीराची हालचाल आणि ताकद याची सांगड घालून जीवन सुखकर होईल असं जगायचं असतं. जास्तीत जास्त काळापर्यंत संभोग सुख घ्यायचे असेल तर व्यायाम, योग्य आहार, विहार आणि तशी मानसिकता ठेवली तर मरेपर्यंत सुद्धा सेक्स संबंध प्रस्थापित ठेवायला काही अडचण येत नाही. उतार वयात लिंगात ताठरता बऱ्याच प्रमाणात कमी झालेली असते, पण वीर्य मात्र शेवटपर्यंत कमी प्रमाणात का होईना पडत असतं. काही अडचण असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं बंधनकारक आहे. काहीही झालं तरी गर्भनिरोधक वापरा, viagra सारख्या गोष्टींपासून दूर राहा, व्यायाम करत राहा आणि सकस आहार घेत राहा. डॉक्टर म्हणतात वयाच्या चाळीशी नंतर देखील पती पत्नीचं स्वतःचं असं कामजीवन असतं, असू शकतं आणि तितकंच हेल्दी आणि आनंददायी सुद्धा असतं जितकं ते तरुण वयात असतं. वय वाढेल तशी हाडांमध्ये ठिसूळता येते. तरुणपणातील व्यायामाचा अभाव, दैनंदिन जीवनात कामाच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बैठे काम करणं, बदलती जीवनशैली, उच्च राहणीमान अशा प्रकारच्या लाईफस्टाईलमुळे काही समस्या निर्माण होतात. जसं की उतार वयात कंबरदुखी, अंगदुखी सुरू होते. मात्र ती उतार वयात सेक्स केल्यानंतर होते असं काही नाही. या वयात उच्च रक्तदाब, हृदयरोग, संधिवात, गुडघेदुखी, मेंदूविकार, मानसिक समस्या, आजार यांच्या सेक्समध्ये अडचणी येतात. मात्र ते दोघांमध्ये आणि कोणत्याही वयात येऊ शकतात. यासोबतच कंबरदुखीने सेक्समधील एखादं आसन करताना देखील अडथळा असेल तर मात्र एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य असं आसन समजून घेणं गरजेचं ठरतं. परंतु हे सगळं सर्वस्वी जोडप्यांवर अवलंबून असतं. त्यांना उतार वयात लैंगिक संबंध ठेवायचे आहेत की नाहीत किंवा मग त्यांना केवळ एकमेकांच्या सोबत आयुष्य घालवायचं आहे, हा सर्वस्वी त्यांचा भाग असतो. या बाबतीत तुम्हाला कुठलाही सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही डॉक्टर मुंदडा यांच्याशी संपर्क साधू शकता, कारण डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक गेल्या एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपल्याला मार्गदर्शन देखील करत आहे. पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. नवीन विषयासोबत, पुढील माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. Thank you.